ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ऐरोली सेक्टर दहा साईनाथ स्पोर्ट्स क्लब दिवा येथे अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दिंडोरी प्रणित दिवा कोळीवाडा केंद्रातर्फे श्री दत्त जयंती अखंड नामजप यज्ञ सप्ताह बुधवार दिनांक वीस डिसेंबर ते बुधवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी साईनाथ स्पोर्ट्स क्लब दिवा दिवा कोळीवाडा या मैदानात आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्त गुरुवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी भूपाळी आरतीचा मान साईनाथ स्पोर्ट्स क्लब दिवा संस्थेचे अध्यक्ष व तसेच सेवेकरी मोरेश्वर वालके केनी व त्यांची पत्नी व परिवार यांना दिला होता. सकाळी आठ वाजता मोरेश्वर केनी यांनी श्री स्वामी समर्थ भूपाळी आरतीनंतर गुरुचरित्र पारायण वाचन, महिला भगिनी व पुरुष तसेच होम हवन मंत्र जप केला. तसेच श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दिंडोरी प्रणित केंद्रातर्फे मोरेश्वर केनी व त्यांचे कुटुंब यांचे शाल व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. हे सर्व सेवेकरी यावेळी मोठ्या भक्तिभावाने उपस्थित राहून सेवा केली. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ आयोजित अखंड नामजप यज्ञ सप्ताह सोहळा या सप्ताह सोहळ्याचं यंदाचं बारावं वर्ष आहे. बारावं वर्ष होत असताना स्वामी समर्थ परिवारामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे, कारण आम्ही या सेवेमध्ये बारा वर्ष म्हणजे एक तप पूर्ण होण्याच्या मार्गावर आहोत. आज यंदाचा हे तपाचं वर्ष म्हणून ही सेवा रुजू केली जाणार आहे आणि ही सेवा आज इथे साईनाथ स्पोर्ट्स क्लब दिवाचे मैदान इथे होत आहे. त्याचं कारण असं की गेली सलग अकरा वर्ष आपण हा दिवा गावातील कोळी समाज विठ्ठल भक्त विश्वस्त मंडळ दिवागाव या विठ्ठल मंदिरात आपण हा कार्यक्रम करायचो, पण विठ्ठल मंदिराचा जीर्णोद्धार चालू असल्यामुळे तिथे जागेचा अभाव झाल्यामुळे आपण हा निर्णय साईनाथ स्पोर्ट्स क्लब दिवाचे मैदान तिथे घेतलेला आहे. वास्तविक पाहता मंडळाच्या सहकार्याने आज मंडळाचे अध्यक्ष मोरेश्वर वालक्या केणी याने ह्या सप्त्यासाठी खूप मोलाचं सहकार्य आम्हाला केलेलं आहे. लगेच त्यांनी जागा उपलब्ध करून दिली आणि आज साईनाथ स्पोर्ट्स क्लब दिवा मैदानच्या जागेत सप्ताह मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. ह्या सप्त्यामध्ये आजचा ह्या सप्त्याचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसाच्या भोपाळीच्या पुष्प अर्पण करण्यासाठी साईनाथ स्पोर्ट्स क्लब मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष मोरेश्वर वालक्या केणी यांनी सपत्नीक आरतीचा लाभ घेतलेला आहे आणि आजच आजपासून इथे गणेशयाग संपन्न होणार आहे. गणेशयाग तसेच मनोबोधयाग, गणराया म्हणजे बुद्धीची देवता आणि ह्या गणरायाचा सर्व देवांमध्ये अधिक प्रथम पूजेचा मान असल्यामुळे आजच्या दिवशी आपण गणेशयाग संपन्न करून ह्या कार्याला सुरुवात करणार.
मनोगत कराल.
प्रथमच मी असं बोलतोय तर सर्व स्वामी भक्तांचे इथं सप्ताह केल्याबद्दल सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतो. खरोखर आज त्याही आणि याच्या अगोदर तो इथं सप्ताह होणारच होता, पण काही कारणास्तव इथं झाला नाही. पण तो आज अकराव्या वर्षी, बाराव्या वर्षी म्हणजे अकरा वर्षी तिकडे झालं, बारा वर्षाला आज इथं सप्ताह झाला. आणि जो आरतीचा मान दिला, खरोखर आरतीचा मान मागून पण मिळत नाही, पैसे देऊन पण मिळत नाही, पण आज मला खरोखर त्या अभिमानासारखा असा एक अभिमान दाखवला आणि त्यांनी स्वतः मला बोलवला, आरतीचा मान दिला. मी सर्व स्वामी समर्थ भक्तांचे आणि देवाच्या स्वामी समर्थाच्या कृपेने खरोखर त्यांचे पण आभार मानतो. आणि असंच हा सप्ताह मला वाटतं इथंच अखंडित राहावं असं एक स्वामी समर्थ चरणी मी प्रार्थना करतो. या सप्त्यानिमित्त जे काय समजा त्यांना सहकार्य लागेल, मदत लागेल, आम्ही सुरुवातीला त्यांना सांगितलेलं काय ल-, सहकार्य मदत लागेल ते तुम्ही सांगायचं, आम्ही ती उपलब्ध तुम्हाला करून देऊ. ते आमच्या ऑफिसपासून, कार्यालयापासून काय भांडी, काय काय पण जे पण सामान लागेल ते आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ, असं मी त्यांना प्रथमच सांगितलेलं आहे.